हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. दिवाळीचा सण येतोय आणि दिवाळी म्हटलं की सजावट, आनंद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं तयार होणं. आता आपल्या सगळ्यांनाच वाटतं की या स्पेशल दिवशी, या सणाच्या दिवशी छान तयार व्हावं, काहीतरी स्पेशल घालावं, पण आपल्याकडे खूप असा वेळ नसतो, म्हणजे प्रत्येक वेळी आपण साडी वेअर नाही करू शकत. पण अशा वेळी जर आपल्याकडे असा छान ट्रेडिशनल फेस्टिव्ह कुर्ता सेट असेल तर किती मजा येते ना, आपला वेळही वाचतो आणि आपण सगळ्यांमध्ये उठूनही दिसतो. तर आज असेच काही 5 festive kurta set, traditional kurta set आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सगळ्याचे कलर, पॅटर्न, डिझाईन खूप सुंदर आहे, खूप एलिगंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळेच्या सगळे फेस्टिव्ह वाईब देणारे आहे. सगळेच कुर्ते ॲक्च्युली मला खूप जास्त आवडले. पाडवा, भाऊबीज किंवा इतर कुठल्याही सणासाठी किंवा कोणाकडे जायचं असेल, एखादं फंक्शन असेल त्यासाठी सुद्धा हे कुर्ता सेट एकदम एलिगंट आहे, खूप सुंदर दिसतील आणि किंमतही फार अशी जास्त नाही आहे. आता एक एक करून मी सगळे कुर्ता सेट तुमच्याशी शेअर करते, सगळ्याची डिझाईन, कलर कॉम्बिनेशन याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन देते आणि सगळे जे ड्रेसेस आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही टाकते त्याची लिंक आणि टॅगसुद्धा करते. टॅग केलेले प्रॉडक्ट आहे ते तुम्हाला साईडला दिसतात, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. सो चला मग आता एक एक करून सगळे कुर्ता सेट बघूया. तर 5 कुर्ता सेट आहे आणि चलो let's start our video.
तर हा आहे माझ्या कलेक्शनमधला सगळ्यात पहिला चंदेरी कुर्ता प्लाझो दुपट्टा सेट, ज्यावर खूप हेवी अशी एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. फॅब्रिक याचं चंदेरी विस्कॉस आणि कलर याचा डार्क ब्लू आहे. खूप सुंदर कलर आहे. एम्ब्रॉयडरी पूर्ण ड्रेसवर दिलेली आहे. नेक पण खूप सुंदर आहे. स्लीव्जवर पण खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे आणि हा ड्रेस ना पहिल्या नजरेतच मला आवडला होता. डार्क ब्लू कलर नेहमी रॉयल आणि रिच वाटतो, स्पेशली फेस्टिव्ह सीझनसाठी. आणि हा जो कलर आहे ना तो प्रत्येक स्किन टोनवर पण जातो. त्यावर गोल्डन एम्ब्रॉयडरी आहे, त्यामुळे रिच आणि ट्रॅडिशनल लुकही मिळतो. सेट खूप मस्त हलका आहे आणि अगदी कम्फर्टेबल आहे, म्हणजे दिवसभरही विअर केला तरी त्रास होणार नाही आणि फेस्टिव्ह सीझनमध्ये तर एकदम उठून दिसणार आहे. पूर्ण कुर्तीवर दुपट्टा, नेक, स्लीव्ज, पॅन्टला जे बॉर्डर वर्क दिलेलं आहे ना त्यामुळे संपूर्ण लुक उठून दिसतो. आणि दुपट्टा नेट मटेरियलमध्ये आहे, पूर्ण जसा कुर्ती आहे ना तशीच डिझाईन दुपट्ट्यावरही दिला आहे. फॅब्रिक एकदम हलका आहे आणि खरं तर त्याच्या डिझाईनमुळे, त्याच्या एम्ब्रॉयडरीमुळे पूर्ण लुक उठून दिसतोय. यावर गोल्ड, सिल्वर कुठलीही ज्वेलरी मॅच होते आणि या ड्रेसची प्राइस फक्त 960 रुपये आहे. क्वालिटी आणि प्राइस दोन्हीच्या दृष्टीने हा ड्रेस मला तरी खूप आवडला. बघा लुकमध्ये किती चेंज दिसतोय, खरंच फेस्टिव्ह वाईब आल्यासारखं वाटतंय ना. कमेंट करून सांगा कसा दिसतोय.
त्यानंतर हा आहे माझा दुसरा ड्रेस, ऑरेंज कलरचा सिल्क ब्लेंड कुर्ता सेट. आता हा कलर म्हणजेच ॲक्च्युली फेस्टिव्ह मूड, दिवाळी, दसरा, पाडवा किंवा कुठल्याही फेस्टिवलसाठी एकदम परफेक्ट कलर. ऑरेंज कलर हा नेहमीच पॉझिटिव्ह, एनर्जेटिक आणि सणासुदीचा वाटतो. आणि माझ्याकडे ना एकही ऑरेंज कलरचा ड्रेस नाही आहे. खूप सिम्पल, ज्यांना असा फुल एम्ब्रॉयडरीवाला ड्रेस आवडत नाही किंवा ट्रॅडिशनल फेस्टिव्ह लुक आणि थोडा सिम्पल अशी क्वालिटी हवी असेल ना, तर हा ड्रेस एकदम परफेक्ट आहे. बऱ्याच जणांना असा हेवी एम्ब्रॉयडरी किंवा खूप डिझाईन असलेला ड्रेस नाही आवडत, पण फेस्टिव्ह वाईबही आले पाहिजे, त्यांच्यासाठी हा सिम्पल, एलिगंट पण फेस्टिव्ह वाईब देणारा ड्रेस आहे. कुर्ती जरी सिम्पल असली ना तरी त्याची ओढणी तेवढीच हेवी आहे आणि त्यामुळेच तो फेस्टिव्ह वाईब देतो. सिल्क ब्लेंड फॅब्रिक असल्यामुळे त्याला हलकासा शाईन असल्यासारखा आहे आणि म्हणूनच त्याने रिच फील येतो. घालायला एकदम कम्फर्टेबल, म्हणजे दिवसभर ठेवला तरी भारी वाटणार नाही. नेकवर खूप मस्त असं पॅच वर्क दिलेलं आहे. त्या हँडवर्कमुळे, मशीन एम्ब्रॉयडरीमुळे ॲक्च्युली ते खूप सुंदर दिसतंय. खरं तर दुपट्ट्याच्या जरी वर्कमुळे तो इतका सुंदर दिसतंय आणि आउटफिट एकदम रिच वाटतोय. स्ट्रेट पॅन्ट आहे, घालायला कम्फर्टेबल आणि हा सगळ्या बॉडी टाईपवर खूप छान दिसेल. गोल्डन ज्वेलरीसोबतही चांगला दिसेल आणि सिल्वर ज्वेलरीसोबतही चांगला दिसेल. ड्रेसची प्राईस फक्त 750 रुपये आहे आणि 750 रुपयामध्ये इतका रिच एलिगंट कुर्ता सेट मिळणं म्हणजे budget friendly festive option. Quality बघून मला खरंच खूप वर्थ वाटला आणि खूप जास्त आवडला. तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आता हा तिसरा कुर्ता सेट एकदम सुंदर मस्टर्ड येलो कलरमध्ये. हा कलर दिसायलाच खूप ब्राईट पण तरीही एकदम सौम्य आणि क्लासी वाटतो. मस्टर्ड येलो कलर सणासुदीच्या सीझनमध्ये नेहमीच हिट दिसतो. हा शेड फोटोमध्ये आणि नॅचरल प्रकाशातही ना दोन्ही ठिकाणी एकदम ग्लो देतो. या ड्रेसचं पॅटर्न जरा वेगळं आहे आणि म्हणूनच ओढणी न घेताही तो तेवढाच सुंदर दिसतोय. नेकवर जी डिझाईन दिलेली आहे ना ती पूर्ण खालपर्यंत गेली आहे आणि त्याला मधून असा कट आहे, त्यामुळे तो खूप सुंदर दिसतोय. आता फॅब्रिक हलकं आणि स्मूथ आहे, खरोखर दिवसभर घातला ना तरीसुद्धा खूप फ्रेश वाटेल. ॲक्च्युली ह्याची जी लेंथ आहे ती माझ्यासाठी थोडी लांब झाली आहे, पण तरीसुद्धा किती सुंदर दिसतोय. आणि दुपट्ट्याच्या बॉर्डरवरील जी गोल्डन वर्क आहे तीसुद्धा खूप रिच फील देते. सिम्पल आहे पण खूप एलिगंट वाटते. तर ड्रेस तर मला खरंच खूप आवडला आहे, पण तरीसुद्धा मला तो रिटर्न करावा लागेल, त्याच्या लेंथमुळे नाही तर त्याच्या फिटिंगमुळे. आता मागच्या साईडने मी त्याला एक क्लचर लावला होता आणि फिटिंग त्याची व्यवस्थित दिसत होती, पण ॲक्च्युली मला तो खूप जास्त ढिला झाला आहे. आणि तसेही सगळे ड्रेसेस आहेत ते मी एम साईजमध्ये मागवले आहे, पण तरीसुद्धा हा जो सेट आहे तो मला खूप जास्त ढिला झाला आणि त्याला फिटिंगही व्यवस्थित होणार नाही. अगदी परफेक्ट साईज असली ना तर तो खरंच खूप छान दिसेल. मला जी साईज लागते त्यापेक्षा एक साईज कमी मागवा, म्हणजे एम लागत असेल तर स्मॉल साईज ऑर्डर करा.
त्यानंतर हा आहे चौथ्या नंबरचा कॉटन ब्लेंड कुर्ता सेट. या ड्रेसवरही खूप सुंदर अशी एम्ब्रॉयडरी दिलेली आहे, फुल वर्क आहे आणि हा ड्रेस पहिल्या ड्रेससारखाच दिसतोय. अगदी सेम टू सेम डिझाईन आहे, पण कपड्यामध्ये आणि कलरमध्ये थोडासा फरक आहे. म्हणजे त्या ड्रेसवर ना गोल्डन कलरची प्रिंट होती, डिझाईन होती आणि या ड्रेसवर सिल्वर कलरची एम्ब्रॉयडरी आहे. बाकी pattern design same to same आहे. ॲक्च्युली कलरमध्ये मला थोडंसं कन्फ्युजन होतं, त्यामुळे मी दोन्ही कलर मागवले आणि हा असा कलर आहे ना फेस्टिवमध्ये किंवा पार्टीमध्ये घालण्यासाठी एकदम मस्त दिसतो. सणासुदीच्या वेळी किंवा पार्टीला जाण्याला, फंक्शनला जाण्याला सोबर कलरपेक्षा असे ब्राईट कलर खूप छान दिसतात, जे एकदम उठून दिसतात. आणि याची सिल्वर बॉर्डर खूपच उठून दिसते आहे. पॅन्टवर किंवा ड्रेसवर, स्लीव्जवर, नेकवर, अगदी दुपट्ट्याला सुद्धा फुल वर्क दिलेला आहे आणि त्यामुळेच तो कुर्ता सेट खूप उठून दिसतोय. या ड्रेसची प्राइस फक्त 900 रुपये आहे. आता 900 रुपयात इतका छान फुल एम्ब्रॉयडरी, फुल वर्क असलेला ड्रेस आपल्याला मिळत असेल तर किती मस्त ना. तुम्हाला आवडला असेल तर हा ड्रेसही मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल. कसा वाटतोय मला नक्की सांगा. कशाही पद्धतीने ओढणी घेतली ना तरीही तेवढीच सुंदर दिसते आणि फुल वर्कही दिसते. यावर सिल्वर ज्वेलरी खूप छान दिसेल. दोन्हीही कुर्तीचा पॅटर्न एकदम सेम टू सेम आहे. Embroidery work same to same, colour change, fabric change आणि जी बॉर्डर आहे किंवा एम्ब्रॉयडरी आहे त्याचासुद्धा कलर चेंज आहे. एका ड्रेसवरची गोल्डन बॉर्डर आहे आणि आत्ता जो मी विअर केला आहे त्याची ॲक्च्युअल सिल्वर कलरचं पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे. पण मला ॲक्च्युली दोन्ही कलर आवडले, दोन्ही कलर खूप मस्त आहेत. आता कुठला घ्यायचा मी सुद्धा कन्फ्यूज आहे आणि या ड्रेसेसमध्ये इतके सारे कलर ऑप्शन्स आहेत ना की खरंच आपण कन्फ्यूज होऊ. तुम्ही कुठलाही घेतला ना तरीसुद्धा खूप छान दिसेल. आजच्या कलेक्शनमधला पाचवा आणि सगळ्यात शेवटचा जॉर्जेट कुर्ता शरारा दुपट्टा सेट. याचा पॅटर्न खूप वेगळा आहे आणि त्यामुळेच मला हा ड्रेस आवडला होता. आता ड्रेसला अस्तर नाही आहे, पण ह्याच्या पॅन्टला मस्त असं खालून अस्तर दिलेलं आहे आणि त्यामुळे पॅन्ट खूप हेवी वाटतो. वरचा जो पॅटर्न आहे तो पूर्ण जॉर्जेट मटेरियल आहे पूर्ण ड्रेसचं आणि वरचं पॅटर्न बघा एकदम लाईट वेट आहे, पण तेवढीच त्याच्या डिझाईनमुळे ना तो हेवी दिसतोय. स्लीव्जवर तर इतकी हेवी वर्क आहे की बँगल्स घालायची अजिबात गरज नाही. नेकवर पूर्ण ड्रेसवर एकदम हेवी बॉर्डर दिलेली आहे आणि खूप छान वाटतोय. जरा वेगळं पॅटर्न असलं ना की छान वाटतं. नॉर्मल कुर्ता सेट तर आपण वेअर करतोच, पण जरा वेगळं पॅटर्न असलं की दिसायलाही छान दिसतं. आणि ॲक्च्युली ह्याचा कलर ना मला वाटलं रेड कलर असेल, पण तो पिंक कलर आहे. दिसताना तो ॲक्च्युली रेड कलर दिसत होता, पण हा पिंक कलरही खूप सुंदर दिसतो, एकदम फेस्टिव्ह वाईब देणारा आहे.
आता ड्रेस इतका हेवी आहे त्यामुळे ओढणी एकदम सिंपल दिलेली आहे आणि ओढणी वन साइडेड न घेता जर अशी गळ्याला चिटकून घेतली ना तर ड्रेसचं जे वर्क आहे किंवा पॅटर्न आहे ते विजिबल होईल. मला तरी खूप आवडला आहे. ॲक्च्युली सगळ्या ड्रेसेसपेक्षा सगळ्या ड्रेसेसमध्ये मला फर्स्ट नंबर आणि हा लास्ट नंबरचा ड्रेस जरा जास्त आवडला आहे. ड्रेसची प्राईस 1126 रुपये आहे आणि या पॅटर्नमध्ये भरपूर असे कलर ऑप्शनसुद्धा तुम्हाला मिळतील. जो तुम्हाला हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. मला तरी खूप आवडला आहे, एकदम मस्त दिसतोय.
तर असे आहेत माझे हे 5 ट्रेडिशनल कुर्ता सेट, एकापेक्षा एक सुंदर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलर, लूक, फिटिंग इतकं परफेक्ट आहे ना, अगदी फेस्टिव्ह फील देणार आहे आणि कलर इतके ब्राईट आहेत, इतके कलरफुल आहेत की आपोआपच कलरकडे बघितल्यानंतर एकदम उत्साह आणि एनर्जी फील होते. मला तरी सगळेच कलर आवडले, फिटिंगही व्यवस्थित बसली, काही कुर्ते सोडले तर. आणि सगळ्यात जास्त मला जो कुर्ता आवडला तो हा आहे, जरा वेगळा आहे, वेगळा लुक देतो नॉर्मलपेक्षा. पॅन्टही खूप छान आहे आणि खरंच खूप छान वाटतं, म्हणजे एकदम उत्साह आल्यासारखा वाटतो. तसंही नवीन कपडे विअर केले, एखादा वेगळा ड्रेस विअर केला की वेगळी एनर्जी आल्यासारखी वाटते ना, तसं मला फील होतंय. म्हणजे छान गिरक्या घेऊ की काय करू असं वाटतंय, एवढा सुंदर वाटला मला हा ड्रेस. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे आपल्या खिशाला भार नाही आहे परत, अगदी बजेटमध्ये असणारे पण फेस्टिव्ह वाईब देणारे, फेस्टिवलमध्ये अगदी ट्रेंडी दिसणारे असे सगळे हे कुर्ता सेट आहेत. कलर तर तुम्ही बघितलेच, पॅटर्न, त्यानंतर मटेरियल, प्राईस सगळं मी अगदी डिटेलमध्ये तुमच्याशी शेअर केलं आहे. सो यापैकी सगळ्यात जास्त तुम्हाला कोणता कुर्ता सेट आवडला हे सांगायला विसरू नका. आणि दिवाळी पाडवा म्हणा, भाऊबीज म्हणा किंवा स्पेशली दिवाळीसाठी सुद्धा तुम्ही यापैकी कुठलाही ट्रेडिशनल वेअर करू शकता. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर मी सगळे प्रॉडक्ट टॅग केलेले आहे आणि लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते जर तुम्हाला हवे असेल तर. आणि चला, तुम्हाला कोणता आवडला हे कमेंट करून सांगा. बाकी मला सगळ्यात जास्त आवडणारा ड्रेस हा आहे आणि फर्स्ट वेअर केला होता ना तो आहे. सो अशी यावेळची दिवाळीची शॉपिंग अगदी बजेटमधली पण खूप जास्त एनर्जी देणारी होती. सो चला मग नक्की मला कमेंट करून सांगा आणि या दिवाळीला तुम्हीसुद्धा अशीच छान छान शॉपिंग करा. चलो बाय.